आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीला बाप्पांना निरोप देण्याकरिता कच्ची विसा मैदान लकडगंज इथे भव्य आयोजन बाल्या बोरकर, नरेंद्र बोरकर तर्फे करण्यात आलेले आहे. माजी नगरसेवक राहिलेले आहेत. सदभावना सांस्कृतिक क्रीडा मंडळ बहुउद्देशीय संस्था नागपूर तर्फे भव्य महाप्रसाद वितरण आणि नरेंद्र बाल्या बोरकर माजी नगरसेवक राहिलेले आहेत, सह संपर्क प्रमुख भाजपा नागपूर महानगर अध्यक्ष, सद्भावना सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि नेमकं जर बघितलं तर इतकं इति सुंदर आयोजन इथे करण्यात आलेलं आहे की एकीकडे पर्यावरणची रक्षा व्हावी आणि त्या पद्धतीने ते आयोजन, मोठ्या मोठ्या मूर्त्या सुद्धा इथे आयोजित करण्यात आलं. बाल्याभाऊ, काय संकल्पना होती एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे विसर्जनची अरेंजमेंट करण्यात आली?
आम्ही सुरुवातीला एक 200 म्हणजे गड्डा करून गणपती विसर्जन कार्यक्रम करत होतो, पण काही लोकांनी म्हटलं की गड्डा करून गणपती विसर्जन करतात त्या लोकांना फिर मग मैदान प्लेन करणं हे वगैरे आम्हाला बहुत त्रास व्हायचा. नंतर मैदान प्लेन करणं वगैरे. नंतर आम्ही काय म्हणलं, महानगरपालिकेला विनंती केली की आपण इथं टँक द्यावं आणि गव्हर्नमेंटकडून 4-5 टँकची एक मागणी आली, त्यामध्ये आम्ही ही मागणी टाकली होती आणि ते मागणी सँक्शन झाली. महानगरपालिकेने एक 1.5 कोटी खर्च करून ही महानगरपालिकेची टँक बांधली आणि ह्या टँकचं महत्त्व झालं की नागपूर शहरात नाही तर पूर्व नागपूर शहरात म्हणजे पूर्व नागपूर, मध्य नागपूर, दक्षिण नागपूर, उत्तर नागपूर इथले गणपती हा इथे विसर्जन करण्याकरता येण्यात आले. आज आम्हाला जे आम्ही 1000 लोकांचा महाप्रसाद करत होतो, आता आम्हाला 40 ते 45 हजाराचा महाप्रसाद करावा लागतो. आणि भगवंतानं आशीर्वाद दिला आहे आणि सगळ्या नागरिकाचा आशीर्वाद आहे आणि नागरिकाची शक्ती आहे आणि नागरिकाची भक्ती, या दोघाच्यामुळं आम्हाला एवढा प्रतिसाद भेटून आला आणि लोक चांगल्या प्रमाणात तिथं भोजन वगैरे व्यवस्था आणि गणपती विसर्जनची व्यवस्था चांगल्या प्रमाणात आम्ही करू. यावेळेस आम्ही क्रेनची व्यवस्था केलेली आहे, त्यावेळेस सर्व बोटची व्यवस्था केली आहे, अंदर बोट टाकलेली आहे आम्ही ना, सर्व व्यवस्था पार पडून आम्ही चांगल्या प्रमाणात कार्यक्रम करून आलो आणि लोकांच्या भरभराट कालपासून हे 5 वाजतापासून विसर्जन सुरू झालं, तर सकाळपासून एवढं विसर्जन सुरू झालं, मोठ्या प्रमाणात हे विसर्जन होऊन राहिलं आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद हरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी वाढला आहे. आणि हरवर्षीप्रमाणे परमेश्वराला विनंती करतो की हरवर्षीप्रमाणे यंदाही आपण लोकांना या इथे पाठवलं आणि आपण पहिल्यांदा नंतर मन यहाँ पर है,
हेलो, हमारे बीच जो आचार्य परिवार यहाँ उपस्थित है, विशेष करके आज
मैं सभी से विनंती करूंगा कि हर बार की तरह इस बार भी जो गणपति आ रहे हैं और मैं आने वाले समय में भी गणपति और बढ़े, मैं ऐसी और गणपति विसर्जन बढ़े और महानगर पालिका का महानगर सबसे बड़ा सहयोग जो है महानगर पालिका करती है और महानगर पालिका व्यवस्था देखती है, महानगर कर्मचारी हो, पुलिस कर्मचारी हो, बीबीजी हो, फिर महानगर सफाई कर्मचारी हो, ये सभी इलेक्ट्रिक में एबीसीबी विभाग, और ट्रैफिक विभाग, पुलिस विभाग, ये सभी लोग बहुत व्यवस्था करते हैं.
2 मिनट।
इसलिए हमको बहुत राहत मिलती है और अच्छी पार्किंग, अच्छी व्यवस्था यहाँ पर होती है.
एक शेवटचा प्रश्न, एक खंत वाटत होती की नागपुरात आपण वास्तव्य केलेले आहेत. आधी फुटाळ्याला गणपती विसर्जन होत होते, शुक्रवारी तलावात होत होते, नाईक तलावात होत होते, पण ते तलाव सगळे बंद झाले. कृत्रिम टँकमध्ये एवढ्या मोठ्या मूर्ती नाही होत होते आणि मूर्त्यांची अवस्थाही होत होती. इथे मोठ्या प्रमाणात तुम्ही टँक उपलब्ध करून दिलं, छोटे छोटे कृत्रिम टँक इथे आहेत. एक आता मनाला समाधान वाटते आणि बाप्पांचा आशीर्वाद भरभरून मिळेल.
पहिले का होत होतं की घरचे जर तुम्हाला गांधी सागर तलावात जायचे आहे, फुटाळा तलाव जायचे आहे, ते एक दोघं तिघं परिवाराचे लोक जात होते विसर्जन करण्याकरता. पण आज काय झालं की या एरियात पूर्व नागपूर, दक्षिण नागपूर, मध्य नागपूर हे जवळ पडल्या करण्याकरता हे टँक जवळ पडली आणि टँक बनवल्यामुळं 25 फूट खोल आहे टँक आणि लंबी कमसे कम 120 फूट आहे टँक, ही लंबी टँक आहे. त्याच्यामुळं काय झालं की इथल्या लोकाले जवळ झाली आणि जवळ झाल्यामुळं पुरा परिवार, पूर्ण परिवार नाही, वस्तीतले पूर्ण परिवार एकत्र गणपती करतात आणि एका ठेल्यावर, एका टाटा एसवर, एका ट्रकवर पूर्ण परिवाराचे, अपार्टमेंटचे गणपती, सोसायटीचे गणपती हो, घरचे गणपती हो, सार्वजनिक गणपती हो, हे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात पायदळ डान्स करत, डीजे लावून, साऊंड लावून, म्हणजे संदल लावून, बँड लावून हे इथे येतात आणि एन्जॉय करतात. एन्जॉय करून यांना चांगलं वाटतात आणि चांगला प्रसाद मिळतात.
धन्यवाद. बाल्या बोरकर होते आपल्यासोबत, बोलत होते आणि नेमकं कच्ची विसा मैदानात लकडगंज परिसरात छान अरेंजमेंट आहे बाप्पाच्या विसर्जनाची आणि भरभरून इथे लोक येत आहेत आणि बाप्पांचं विसर्जन करत आहेत. नागपूरहून मुकेश VKB news.